पेठ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत करंजखेडपैकी डिक्सळ येथे वेल्स ऑन व्हील्स संस्थेच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शहाज मेनन यांच्या संकल्पनेतून पंच्याहत्तर फिरत्या जलचक्रीचे मोफत वाटप करण्यात आले. फिल फिरत्या जलचक्रीचे वाटप कार्यक्रम करण्यासाठी याआधीच डिक्सळ गावात वेल्स ऑन व्हील्स या संस्थेचे नारायण गभाले यांनी भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली होती. सर्व वस्तीला एकत्र करून गावाच्या समस्या जाणून घेतल्या होत्या. गावाची पाहणी करून गावाला जलचक्रीचे वाटप करण्याचे निश्चित करण्यात आले. जलचक्री वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये, गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट थांबली पाहिजावी म्हणून वेल्स ऑन व्हील्स या संस्थेच्या माध्यमातून डिक्सळ येथे फिरत्या जलचक्रीचे वाटप करण्यात आले. या वाटपावेळी सर्व महिला वर्गाच्या तोंडावर स्मितहास्य होते. महिलांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. यावेळी वेल्स ऑन व्हील्स संस्थेचे नारायण गभाले, संकेत बिडगर, संतोष बोंबले, सुमित पाटील, जलपरिषद मित्र नामदेव पाडवी, शरद पवार, सरपंच कल कमलेश वाघमारे, उपसरपंच संदीप चौधरी, मोहन वाघमारे, गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील सर्व महिला वर्गाने उत्तम नियोजन करून सहभाग घेतला. या अगोदर दूरवर जाऊन भटकंती करत डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणण्यासाठी जात होत्या. त्यामुळे आमच्या गावात महिलांना कंबरदुखी, गुडघेदुखी, मणक्याचा त्रास आदी आजारांचा सामना करावा लागत होता. परंतु या संस्थेने आमच्या गावात येऊन परिस्थिती बघून आम्हाला फिरत्या जलचक्री देऊन मदत केल्याने आम्ही सर्व गावातील महिला वेल्स ऑन व्हील्स या संस्थेचे आभार मानतो. उन्हाळ्यात आमच्या गावाला भीषण पाणी टंचाई जाणवत असते. यावेळेस आम्हाला रात्री दूर दूरवर जंगलात झऱ्यावर पाणी शोधाव्याला जावे लागत होते आणि यामुळे डोक्यावर हंडे घेऊन पाणी आणणे अवघड होते. यामुळे आमचे शारीरिक श्रम वाचतील. माझ्या मुलींना डोक्यावर पाणी आणावे लागते. व्हील ड्रममुळे वेळ वाचेल आणि अभ्यासाकडे लक्ष देता येईल.
ममती जय ममताबाई जयराम वाघमारे, राहणार डिक्सळ. आम्हाला पाण्याची अडचण म्हणजे उन्हाळे उन्हाळ्याचे प हे उन्हाळा पका उन्हाळा पडतो ना कडक, त्याच्यामुळं म्हणजे सक्राती आल्या ना का पाण्याची अडचण होते. हं? आणि नंतर मग बाया मग आमच्या वन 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 करत हिंडायचा. मग कपडे धुवायला मिळत नाही, पियाला तर नाहीच जास्त, प पियाला हांडाभर आणायचा, कपडे धुवायची, पोरासोरा आंघळवायची कशी काय हा आहे ना. मग तुम्ही आता ह्या टाक्या काही हा हं, आता आम्हाला पाणी दिलं म्हणजे त्याच्या ह्या ड्राम काय त्याचा फायदा होणार नाही असा काही नाही, फाय फायदा आहे ना तेपासून. आपले कोणाला मणक्याचा आजार, कोणी म्हातारी आहे, कोणी कोतारी आहे, बाळातीन आहे, मग ते लोटत आणल्यापेक्षा हांडी डोक्यावर ठेवल्यापेक्षा म्हणजे डोक्यावर सणका निघत आहे का नाही? हा कमरेचा त्रास होतोय, गुडघ्यांचा त्रास होतोय, सगळ्याचा त्रासच होतोय ना. मग ड्रामाचा फायदा आहे ना, त्याच्यामुळं ड्राम दिलं ते एकदम भारी आहे तुमचा म्हणणं असा. तिथून खालून पाणी कोणी पाणी देत देत नव्हता. ह्या घरी एकच ठ आहे, तुम्हाला सांगतो, ह्या सुरुवातीला इकून वराती याची तर लपून राहायच्या आहे बाया, तिकून याची तर लपून राहायच्या, तरी पाणी वाहायला.
आता तीन सुना आहेत, त्यांना दोन दिवस पाणी भरायचं अडचण येते, पण आम्ही होळी खमेरी धरली आणि दिवस काढलं. आणि आता हे चांगले दिवस आलं ताईंलं आणि मगून हे पोरामुळं तरी आलं का नाही, तरी आमची म्हणजे काल ताठ आहे असा.
माझे नाव विमल गंगाधर गावंडे. जेव्हा मी ह्या गावात लग्न करून आली तेव्हा सोळा वर्षाची होती. हं त्या दिवसापासून आमची पाण्याची आपदा, कोणी असा आला का विचारायचा तुमच्या गावात पाणी आहे, म्हणजे केव्हा ते यायचे, कारण जे वेळेस निवडणूक राहायची ना तेच वेळेस यायचे का तुम आम्हाला मतदान करा, आम्ही पाण्याची अशी व्यवस्था करू तुमची. पण आजपर्यंत तरुण अवस्थेत असताना आज माझं वय जवळजवळ छप्पन वर्षे झालं, आजपर्यंत आम्हाला पाण्याची समस्या म्हणजे खूप दाखवली, पण कोणी आमची म्हणजे पाणी दिलं असं कोणीच केलं नाही आमच्यासाठी. जे आले ते असेच बोलायचे का इथं एक पॉईंट काढा, तिथं एक पॉईंट काढा. पण ते वेळेस मग मी म्हटली का असं, जे वेळेस मी तरुण होती आली ना ह्या गावात तर सांगायची बाबा आमचे हे केस काळे होते तर आता पांढरे झाले, पण आजपर्यंत आम्हाला पाण्याची व्यवस्था कोणीही केली नाही. आम्ही फार जवळजवळ इकडं पाचशे फुटावर विहीर आहे, जास्त असेल कमी नाही जास्त असेल, तिथून पाणी डोक्यावर दोन दोन हांडे घेऊन, आता तर आमच्यानी एक समजा असा पाणी पण आणत नाही. वय झाल्यावर कोण, कारण आमच्याजवळ कोणी मूलबाळ कोणी नसल्यामुळे आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे. एखादी व्यक्ती आली तर बाबा आमची पाण्याची व्यवस्था अशी अशी आहे, आम्हाला पाणी नाही.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.